हिला या ठिकाणी बालशाहीर पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. अशी चिमुकली अर्थातच ओवी काळे ही आपल्या सर्वांसाठी एक आगळा वेगळा परफॉर्मन्स, अर्थातच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आपल्या सर्वांसाठी सादर करणार आहे आणि ती घेऊन आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर तिचं नाव लौकिक आहे. एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी झाल्या पाहिजे. इतक्या कमी वयामध्ये मुलं स्टेजवर यायला, म्हातारी माणसं सुद्धा स्टे स्टेजवर यायला घाबरतात आणि आज ती आपल्या सर्वांसमोर असा भन्नाट परफॉर्मन्स सादर करणार आहे. तिच्याबद्दल तिच्याबद्दल काय बोलू मी आज, तुम्हीच ऐका.
जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. अशा या राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्यमाता आई जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्य धन्य शिवाजी शूर, आ, आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केले तरतर, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी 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 जी. आज नमन करीत भगवती, आज नमन करीत भगवती मा सरस्वती धर्म समती, वंदुनी याद तुझ्या चरणात, वंदुनी याद तुझ्या चरणात, वंदुनी याद तुझ्या चरणात, शोषिनी वरत्याग कवनात, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर.
कांदीची आस जी जी, ओ विशाहीर कांदीची आस जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य तिचा माऊलीची छाती पाण्याची जोड देशाचा उदार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शुभन ज्ञानाचं ज्ञान रोज माऊलीला पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजगडात तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. आणि माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ, ए, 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 सह्याद्रीचे पुत्र मावळे, सरी कोवळे रंग सावळे, व अति प्राण शुभ आतर, व अति प्राण शुभ आतर, व अति प्राण शुभ आतर, सोळा वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं नगार मांडला,
तिच्याबद्दल आणखी काय काय बोलू शकतो आपण?
तिला राज्य अभिषेक झाला सगळ्या थोर महापुरुषांचे पोवाडे म्हणते आणि बाकीचे पोवाडे ऐकण्यासाठी तिचं यूट्यूब चॅनल आहे Ovi kasar, याच्यावर तिचे साडे सातशे नव्वद व्हिडिओ आहे, सातशे नव्वद व्हिडिओ आणि अडीचशे अडीच हजार तेवीसशे सबस्क्रायबर आहे यूट्यूबला.
पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा है मुर्दा, जिंदा है मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेच्या समोर वाचायला लागला.
सर्व थोर महापुरुषांचे पोवाडे म्हणते.
खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालू होती की आपण शिवाजीला धरणार कधी. पण गरम गरम माणसे त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे ते स्वामिनी बळ दे की बाबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू डाव ग हकेला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या पेटीत माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर पेटीची जागा धरली.
प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, रक्तानं अभिमानाला वर कटारी जतन केला, कठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, वगनाच्या घेर बांधला, फाडिले त्या चौदाराला, कोथळ बाहेर काढला, जाणून अशा समयाला कयदंडा त्याच्या भक्ताला, शुभवर्ती वार करण्याला, लक्ष्मण चौताला शोभान वार झेलला, अतिबा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शुरा, आ, आ, ए, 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 ए. धन्य धन्य शिवाजी शुरा, धन्य धन्य शिवाजी शुरा, पराक्रमी थोर केलं संसार, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ.
ओवी, माईक, माईक दे. ओवी बेटा, माईक घेऊन ये. माईक दे मला. या ठिकाणी राघू मामा करपे यांच्याकडनं शंभर एक रुपये. त्याचप्रमाणे आदरणीय सन्माननीय आबाजी शिंदे साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपये. त्याचप्रमाणे साईनाथजी जोंधरे साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपये.
तुमचा गुगल पे नंबर सांगा बरं.
सन्माननीय राहुलजी करपे यांच्याकडून
हा.
हां.
दोनशे पाचशे एक रुपये सुनील कावणे कबाने, आदरणीय सन्माननीय सुनीलजी कबाने साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस या ठिकाणी या चिमुकलीला.
बरं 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 चालेल. तुमचा गुगल पेच नंबर माझा का? अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव चौतीस शहाण्णव शहाण्णव सत्याहत्तर चाळीस.
खरं तर ही हे बक्षीस पैशाच्या स्वरूपात जरी असलं तरी तिच्या पाठीवरती ही शाबासकीची थाप आहे.
तुम्हाला याच्यावर दोन हजार रुपये मारितो, पाचशे पाचशे रुपये चार जणांचे. तुम्हाला नाव सांगून जाऊ.
आपला संस्कृतीचा वसा छत्रपती शिवाजी महाराजांना जिवंत ठेवण्याचं काम ही इतकी छोटी मुलगी या ठिकाणी करते, तर आपण तर मोठे आहोत, आपणही तिच्यासारखं आपल्या मनात तर राजे जिवंत आहेत, परंतु अख्ख्या जगाला आपण ओरडून ओरडून सांगितलं पाहिजे की माझा राजा काय होता.
नाही नाही, टेक्स्ट मेसेज कर तुम्हाला.
आपण या चिमुकलीकडून हे शिकू शकतो. तिला तिच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देत आहोत. आणि आमचे पॅड प्लेअर सन्माननीय बंटी सोजवळ यांच्याकडूनही एकशे एक रुपयाचं बक्षीस. व्हेरी गुड बेटा, गॉड ब्लेस you.
एवढे नाव तुम्हाला टेक्स्ट मेसेज केले तेवढं. हो.